हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथं ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं परफेक्ट, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एका ताईची कमेंट होती की ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं ते आम्हाला दाखवा म्हणून. तर बघा, इथं छातीचा चौथा भाग न काढता आपण इथं छातीची घडी डायरेक्ट काढणार आहोत. म्हणजे शिलाई मार्जिन सहित आपल्याला इथं घडी कशी काढायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आता बघा, इथं ब्लाऊज मापाचं होतं तर मी या पद्धतीने उलटं करून घेते ते ब्लाऊजला, आणि ब्लाऊज उलटं करूनच मी कस्टमरचे जे ब्लाऊज असतात त्यांचं माप घेत असते. तर सर्वात पहिले काय करायचे, ब्लाऊजला असं व्यवस्थितपणे असं उलटं करून घ्यायचं आहे. उलट्या साईडने माप घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. खालच्या बाजूला व्यवस्थित आहे की नाही चेक करून व्यवस्थित ठेवायचं ते. आता बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची मोजायची आपल्याला. तर बघा, इथं शोल्डरच्या वरती जेवढी शिलाई मार्जिन मी दिलेली आहे तिथून खालच्या बाजूला बघा कमरेच्या तिथपर्यंत मी इथं टेप ठेवलेला आहे. आणि कमर घेरच्या खाली आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. म्हणजे आता बघा, इथं ब्लाऊजची पूर्ण उंची किती आली आपली, 14.5 आली. त्याच्यामध्ये प्लस आपण काय केलं, अर्धा इंच ॲड केला. म्हणजे वरतीसुद्धा आपण शिलाईची मार्जिन धरूनच माप घेतलेले आहे ब्लाऊजचं. तर इथं खालच्या साईडला फक्त कमरेच्या खाली अर्धा इंच एक्स्ट्रा टेप सोडायचा आहे आणि जेवढी उंची येईल आपली तेवढी उंची टाकायची इथं. आता उंची झाली, त्याच्यानंतर आपल्याला इथं मागच्या गळ्याचा सुद्धा माप तेव्हाच घेऊन घ्यायचा आहे इथं बघा. तर हे ब्लाऊजची उंची 15 होती आणि मागचा जो गळा आहे तो डीप गळा आहे 12 इंचाचा. तर तुम्हाला जर गळ्याचं माप नाही घेता आलं तर मग या पद्धतीने पाठ जी असते आपली गळ्याच्या खालील, तर ती मोजून तुम्ही गळा किती आपल्याला तो इथं ठरवता येतो. आता इथं 3 इंच आलं होतं, तर तुम्ही गळा टाकताना काय करायचं, खालच्या बाजूना तिथून 3.5 इंचावरती मार्क करायचं आणि मग गळावरती जेवढं राहील तेवढा तुमचा पाठीमागचा गळा राहणार आहे.
आता बघा, व्यवस्थितपणे ब्लाऊजला आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण माप घेणार आहोत. छातीची घडी कशी काढायची ती तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे मी. तर हे बघा, या पद्धतीने ब्लाऊजला आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे, जसं मी ठेवलं आहे तसं. हे बघा,
या पद्धतीने बघा हे मध्ये ठेवले आणि पाठीमागच्या भागाची आपल्याला डबल घडी जी आहे ती उलट्या बाजूने करून घ्यायची असते. तर ही बघा, या पद्धतीने घडी करायची आहे तुम्ही. आता इथे तुम्हाला बघा शिलाई मार्जिन दिसते, तर एवढी जर शिलाई मार्जिन जर असेल तर बघा त्या साईडला मी जसं टेप सोडलेला आहे 1.5 इंचचा, तसं टेप सोडून काय करायचं, शिलाई मार्जिनसहित आपल्याला घडी मोजायची, छातीची घडी. आणि इथं जर टीप जर खूपच कमी असेल, म्हणजे मार्जिन जर खूप कमी असेल तर तुम्ही 2 इंच किंवा इथं 2.5 इंचाचा टेप सोडून तुम्ही घडी आहे ती मोजू शकता. आता बघा, इथं मार्जिन जास्त होती त्याच्यामुळे मी 1.5 इंचाचा टेप सोडला आणि घडी आपली किती आली छातीची, इथं 10 इंच आलेली आहे.
तर छातीची घडी म्हणजे काय की त्याच्यात आपण काय केलं आहे, छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच घेतलेले आहे. म्हणजे आपण ते इथं मोजत न बसता काय केलं आहे, डायरेक्ट इथं शिलाई मार्जिन सहित आपण ते माप जे आहे ते इथं काढलेले आहे. आता मला माहिती आहे की हे 10 इंचाची घडी आहे, तर 34 छातीसाठी हे माप राहतं, तर मी या पद्धतीने टाकत असते. तर या पद्धतीने बघा माप घ्यायला सुद्धा वेळ लागत नाही आणि परफेक्ट असं इथं माप आपण ब्लाऊजवरून घेऊ शकतो.
आता इथं बाहीचं आपण माप घेणार आहोत, म्हणजे बाही लांबी किती आहे ब्लाऊजची. तर इथं शिलाई तुम्ही दिसताय तिथं मार्जिन सोडलेली म्हणजे आहे, मार्जिन सहित आपल्याला धरून काय करायचे, टेप या पद्धतीने धरायचं आहे. बघा आता इथं 4.5 इंच बाही आलेली आहे, तर त्याच्या खाली आपल्याला काय करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं हे बघा. तर इथं आपली 5 इंचाची ही बाही लांबी आहे, लिहून घेऊया लगेच, बाही लांबी 5 इंच. बघा इथं बाही लांबी लिहून घेतली आपण. आता लगेचच काय करायचं आहे, दंडघेरचं माप टाकायचं आपल्याला. हे बघा या पद्धतीने दंडघेर इथं मोजून घ्यायचं आहे. तर इथं बघा दंडघेर जे आहे ते 12 इंच असेल, तर 12चे निम्मे इथं आता बघा 6 इंच आलेले, म्हणजेच किती 12 इंचचा हा दंडघेर असेल. आता आपण इथं निम्मे जे माप असतो ते टाकत असतो इथं, तर 6 इंच दंडघेर घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता छाती बघा, चौथी छातीसाठी शोल्डर जे असतं तर इथं 5 इंच टाकायचं असतं, पण तुम्ही पाहिलं की पाठीमागचा जो गळा आहे तो बघा 12 इंच आलेला आहे. तर 12 इंच गळा आहे म्हणजे डीप गळा आहे तो, त्यासाठी काय करायचं 4.5 इंच शोल्डर पाठीमागचं टाकायचं आहे. इथं चौथी छातीसाठी 5.5 इंचचा मुंढा टाकायचा आहे आणि शोल्डर तुम्ही इथं 4.5 इंच किंवा 5 इंच पण घेऊ शकता. दोरी लावायची असेल तर 5 इंच घ्यायचं. आता इथं आपण कटोरीचं माप मी कसं घेते ते बघा. तर कटोरीचं माप घेताना काय करायचं, या बाजूला आपण पट्टी जी लावतो ती एक्स्ट्राची असते, त्यासाठी काय करायचं, या बाजूला आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं नसतं. जर हुकाकडील बाजूकडनंच आपल्याला प्रत्येक ब्लाऊज मापाला जर आलेलं असेल त्याचं काय करायचं, हुकं असतील त्याच बाजूकडनं आपल्याला इथं माप जे आहे ते कटोरीचं घ्यायचं असतं. आता बघा व्यवस्थितपणे बिलकुल पण ओढायची नाही ती कटोरी आहे तशी तुम्ही फक्त घडी करायची कटोरीची. हे बघा या पद्धतीने मी जसं दाखवते तसं. आता इथं शिलाई मार्जिन आहे ती धरून आपल्याला काय करायचं आहे, इथं कटोरीचं माप घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आता जसं आहे तसं तिरकस असं फिरून घ्यायचं टेप आणि व्यवस्थित इथं कटोरीचं माप टाकायचं आहे. बघा तर इथं 7.5 इंचपेक्षा किंचित थोडंसं जास्त आलेलं आहे, 7.5 इंच बरोबर होतं कटोरीसाठी. बघा तरी या आपण आडवी कटोरी मोजली, किती आली 7.5 इंच टाकायची, लगेच लिहून घ्यायचं आहे 7.5 इंच.
तर बघा इथं लगेच लिहून घेऊया आपण.
तर इथं बघा, तुम्हाला जर थोडीफार कटोरी मोठी पाहिजे असेल तर तुम्ही इथं अर्धा इंच ॲड करून इथं 8 इंचसुद्धा टाकू शकता. मग आडवी आपण 8 जर टाकली तर उभी तुम्ही 9 टाकायची आहे. तर ही 7.5 इंचची जी कटोरी आहे ती आडवी जर मोजली आपण तर या मापासाठी बरोबर अशी बसते ती. आता उभी कटोरी तुम्ही कशी काढणार बघा, 7.5 प्लस 1 इंच घ्यायचं, म्हणजेच की बघा 8 इंच, इथं 8.5 इंच येतं. म्हणजे आडवी जर तुम्ही 7.5 घेतली तर उभी इथं 8.5 येते. सॉरी बघा, इथं अर्धा इंच राहिलं होतं टाकायचं. तर इथं बघा 8.5 इंच उभी कटोरी आपली येणार आहे. तर कटोरी आपली कशी इथं झाली बघा, 7.5 आणि 8.5ची झाली. तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. आता बघा 34 छातीसाठी गळा रुंदी जी आहे ती इथं 2 इंच टाकायची आहे. 34 साईजसाठी बघा या पद्धतीने शोल्डर मुंडा गळा रुंदी किती घ्यायची ते मी इथं दाखवलेलं आहे. तर बघा 34 छाती आहे तर त्याच्यामधून 4 इंच कमी करून कमरेचं माप टाकायचे, म्हणजे कमर घेर किती येईल याचं 30 इंच येणार आहे. तर प्रत्येक मापाचं तसं होत नाही, ब्लाऊजवरनं माप घेऊन तिथं तुम्ही कमर घेरचं माप टाकणार. आता बघा इथं कटोरी तुम्हाला कशी काढायची ती इथं थोडक्यात दाखवून देते मी. आता आपण जी गळा रुंदी टाकली होती 2 इंच ती या पद्धतीने इथं माप टाकायचे. आता खालच्या साईडला बघा 1.5 इंच आहे, इथं 1.5 इंच हे जे आपले 28 ते 42 किंवा तुम्ही 44चं माप घेत असाल तर त्याच्यानुसार हे 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि गळा रुंदी आहे ती ब्लाऊजची आपण घेतलेली राहते त्याच्यानुसार घ्यायची असते. आता इथं खालच्या साईडला बघा 4.5 इंचवरती मार्क करायचं. तर हे 4.5 इंच जे आहे ते 28, 30, 32 आणि 34 छातीसाठी इथं 4.5 इंच टाकायचं असतं. आता बघा इथं आडवी कटोरी तुम्हाला दाखवली मी 7.5 इंच, हे बघा, तर ते माप आपल्याला या पद्धतीने टाकायचं आहे. जिथं आपण 4.5चा पॉईंट घेतला तिथून या पद्धतीने 7.5 इंचावरती असं पॉईंट घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने लाईन पॉईंट घेऊन घ्यायचा. आता या साईडला 6 इंच होतं, त्या साईडला बरोबर आहे की नाही चेक करायचं, त्याच्यानंतर लाईन ओढायची. हे बघा व्यवस्थित अशी लाईन ओढून घ्यायची. आता जी लाईन ओढली आपण तर इथं काय करायचं, सेंटर काढून घ्यायचं त्याचा. हे बघा या पद्धतीने टेप ठेवायचा, फोल्ड करायचं आणि इथं पॉईंट घ्यायचा आपल्याला. हे बघा मध्यभागी आला आपला सेंटर. तर तिथून बघा आता तर 7.5 इंच आपण लिहून घेऊया. हे बघा आता 7.5 इंच आडवं घेतलं आहे आपण, तर उभं वरूनच आपल्याला खालीपर्यंत 8.5 मोजायचं आहे. तर ही जी कटोरी तुम्हाला दाखवते मी, तुम्ही ब्लाऊजवरनं माप घेऊन हीच कटोरी जर दुसऱ्या मापाला येत असेल तर ही तुम्ही यूज करू शकता त्या मापासाठी. तर डबल डबल तुम्हाला काढायची गरज पडणार नाही प्रत्येक मापासाठी असं. हे बघा छाती काय आपली सारखी राहत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही माप घेऊन ही कटोरी 32 साईजलासुद्धा येऊ शकते, छाती जर मोठी राहिली तर तुम्ही ही यूज करू शकता. आता बघा मध्ये आपण पॉईंट काढला तिथं लाईन ओढून घ्यायची, असे तिरकस अशा पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे. हे बघा हे आपण 8.5 इंच घेतलं, इथून बघा दाखवते अजून परत तुम्हाला 4.5 इंच, परत इथून आपण गळा रुंदी किती टाकली, 2 इंच टाकली. तर हे 4 मापांसाठी आहे, 28, 30, 32 आणि 34साठी 2 इंच गळा रुंदी टाकायची. आणि मोठं माप असेल जर 36 पासून तर 42 पर्यंत तुम्ही इथं 2.5 इंचाची गळा रुंदी टाकायची. हे बघा असे पॉईंट देऊन व्यवस्थित आपली कटोरी गोल आकारमध्ये आहे की नाही ते चेक करण्यासाठी या पद्धतीने काढायची आहे. बघा थोडीशी किंचित चपटी वाटते, तर परत अजून एकदा बघा थोडं थोडं असं हे बघा या पद्धतीने व्यवस्थित गोल राऊंड इथं देऊन द्यायचा. आता व्यवस्थित वाटते बघा. तर बघा या पद्धतीने डार्क करून घ्यायचं आहे. तर मी प्रत्येक ब्लाऊज जे मापाला येत असतं कस्टमरचं तर त्यांचं मापावरनं याच पद्धतीने कटोरीचं त्यांचं माप घेते. आणि कटोऱ्या जे आहेत त्या मी 8 प्रकारचे काढून ठेवलेले आहे, जेणेकरून मापाला जर ब्लाऊज आलं माप घेतलं तर त्याच्यातून बरोबर कोणती न कोणती अशी मॅच होऊन जाते. म्हणजे घडी घडी मला पॅटर्न काढायची गरज पडत नाही, म्हणजे कटोरी काढायची गरज पडत नाही. तर मी याच पद्धतीने कटोऱ्या काढून ठेवते. तर बघा असं पॅटर्न जर काढून ठेवलेलं राहिले की काय होतं की मोठ्या मापाचा जरी ब्लाऊज राहिला तर पटकन आपल्याला पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग करता येतो आणि कटिंग करायला बघा वेळ पण लागत नाही. तर ही कटोरी काढायची माझी पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि काही डाऊट असतील तर ते सुद्धा मला कमेंट करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पॅटर्नवरती पाहायचा आहे ते मला कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओबद्दल काही डाऊट असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात पहिले पोहोचतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.